सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 11वा, भाग 12वा आणि ओवी संख्या आहे 551 ते 600. जेवणाच्या वेळी देव माझी खरोखर प्रेमाने आठवण करीत असे, पण माझा निर्लज्ज गर्व पहा की मी फुगूनच बसत असे. देवाच्या अंतपुरात खेळताना मनात शंका धरीत नव्हतो. इतकेच काय, पण देवा तुझ्या बिछाण्यावर जाऊन तुझ्या शेजारी निजत होतो. कृष्णा म्हणून तुला हाका मारीत होतो. तू एक यादव आहेस असे तुला समजत होतो व तू जाण्यास निघालास की तुला आम्ही शपथ घालत होतो. मी तुझ्याबरोबर तुझ्याच आसनावर बसत होतो अथवा तू सांगितलेली गोष्ट मानत नव्हतो. असल्या गोष्टी अतिपरिचयामुळे घडल्या. म्हणून श्रीकृष्णा, आता काय एक म्हणून सांगावे, मी सर्व अपराधांची रास आहे. म्हणून हे प्रभो, हे तुझ्या समक्ष अथवा तुझ्या पश्चात ज्या अनेक गोष्टी वाईट गोष्टी माझ्या हातून घडल्या असतील त्या आई ज्याप्रमाणे मुलाचे सर्व अपराध पोटात घालते त्याप्रमाणे तू पोटात घालाव्यास. महाराज, कोणत्याही एखाद्या वेळी जेव्हा नद्या गढूळ पाण्याचे लोट घेऊन येतात तेव्हा समुद्राच्या पाण्याने त्या गढूळ लोटास आपल्या पोटात सामावले पाहिजे, त्यास दुसरा उपाय नाही. त्याप्रमाणे प्रीतीने अथवा चुकीने माझ्याकडून जी विरुद्ध भाषणे बोलली गेली, हे श्रीकृष्णा, ती तू सर्व सहन करावीस. आणि हे देवा, तुझ्याच क्षमावान स्वभावामुळे क्षमा म्हणजे पृथ्वी या प्राणीमात्रास धारण करणारी झाली आहे. म्हणून श्रीकृष्णा, तुझी विनंती करावी तितकी थोडीच आहे. तरी आता हे अगम्य श्रीकृष्णा, मी जो आपल्याला शरण आलो आहे त्या मला या अपराधाची क्षमा करावी. या चराचर जगाचा तू पिता आहेस, अत्यंत पूज्य व श्रेष्ठ असा या जगाचा गुरु आहेस. हे अप्रतिम भावा, स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांमध्ये देखील तुझ्यासारखा दुसरा कोणीही नाही. मग तुझ्यापेक्षा अधिक कोठून असणार? महाराज, खरोखर आता मी तुझे महात्म्य जाणले. हे परमात्मा, तू या स्थावर जंगमात्मक जगाचे उत्पत्ती स्थान आहेस. देवा, विष्णू, शंकर इत्यादिक दैवतांचा तू श्रेष्ठ देव आहेस व वेदांनाही शहाणपणा शिकविणारा मूळ गुरु तू आहेस. हे श्रीकृष्णा, तू फार गंभीर अंतकरणाचा आहेस व तू सर्व प्राण्यांशी सारखा आहेस. तू सर्व गुणांमध्ये बिनजोड आहेस व तुझ्यासारखे दुसरे कोणीही नाही. तुझ्याबरोबरीचे कोणी नाही हे सांगावयास कशाला पाहिजे? तुझ्यापासून झालेल्या आकाशात सर्व जग सामावले आहे. त्या तुझ्या बरोबरीला दुसरा काही पर्याय नाही का आहे असे बोलण्यातच लाज वाटावयास पाहिजे. अशा प्रसंगात तुझ्याहून कोणी मोठे आहे असे म्हणण्याची गोष्टच कशाला पाहिजे? म्हणूनच या सर्व त्रिभुवनात नाव घेण्यासारखा तू एकच आहेस. तुझ्या तोडीचा दुसरा कोणी नाही व तुझ्यापेक्षा अधिक कोणी नाही. तुझे महात्म्य लोकोत्तर आहे, त्याचे वर्णन कसे करावे ते समजत नाही. यास्तव जगताचा स्वामी व स्तवन करण्याला योग्य अशा तुला मी देह नमवून नमस्कार करून तुझ्याकडून अनुग्रह करून घेतो. हे देवा, पिता ज्याप्रमाणे पुत्राचे, मित्र ज्याप्रमाणे मित्राचे, प्रियजन ज्याप्रमाणे प्रियजनांचे अपराध सहन करतो त्याप्रमाणे माझे अपराध सहन करण्याला तू योग्य आहेस. याप्रमाणे अर्जुनाने भाषण केले आणि नंतर देवास साष्टांग नमस्कार केला. त्यावेळी त्याच्यात अष्टसात्विक भाव भरून आले. मग त्याची वाया सद्गदित होऊन तो म्हणावयास लागला, प्रसन्न हो, प्रसन्न हो देवा, मला अपराधरूपी समुद्रातून वर काढ. तू सर्व जगाचा मित्र असून तू आमचा एक नातेवाईक आहेस असे समजून आम्ही तुला कधी मान दिला नाही. सगळ्या ईश्वरांचा देवांचा जो तू ईश्वर, त्या ठिकाणी तुला सारथी करून प्रभुत्व धनीपणा गाजवले. सर्वांकडून वर्णन करण्यास तूच एक योग्य आहेस. तेव्हा वास्तविक पाहता मीच तुझे वर्णन करणे योग्य होते, पण माझ्यावर तुझे प्रेम असल्यामुळे सभेमध्ये तू माझेच वर्णन करत होतास. तेव्हा मी आपली स्वतःची योग्यता समजून उगीच बसावे की नाही, तरी तसे न करता तेव्हा मी गर्वाने चढून जाऊन अधिकच बडबड करीत होतो. आता देवा, या माझ्या हातून घडलेल्या अपराधांना मर्यादा नाही. याकरता माझ्यावर प्रसाद म्हणून माझ्या चुकांपासून माझे रक्षण कर. देवा, ही सुद्धा विनंती करण्याची योग्यता माझ्या अंगी कोठे आहे? परंतु लहान मूल ज्याप्रमाणे आपल्या बापाशी सलगीने भाषण करते त्याप्रमाणे मी तुमच्याशी सलगीने भाषण करत आहे. आपल्या मुलाच्या किती जरी चुका झाल्या तरी बाप ज्याप्रमाणे दुजेपणा सोडून त्या सहन करतो त्याप्रमाणे महाराज माझे अपराध आपण सहन करावे. बरोबरीचा स्नेही बरोबरीच्या स्नेहाकडून उपमर्द झाला असता त्याविषयी काहीच मनात न आणता ते सहन करतो. त्याप्रमाणे महाराज मी केलेली सर्व अविचाराची कृत्ये आपण सहन करा. असे पहा की स्नेहाच्या ठिकाणी स्नेही सन्मानाची मुळीच इच्छा करीत नाही, त्याप्रमाणे आपण आमच्या घरी उच्छिष्ट काढले त्याची आपण क्षमा करावी. अथवा जिवलग स्नेहाची गाठ पडल्यावर मग आपण भोगलेले जे संकटाचे सर्व प्रसंग ते त्यास सांगावयास काही संकोच वाटत नाही. अथवा ज्या पतिव्रतेने आपल्याला शरीराने व प्राणाने सर्वस्वी प्रेमपूर्वक पतीला अर्पण केले तिची व पतीची भेट झाली असता ज्याप्रमाणे तिच्या मनातील कोणतीही गोष्ट पतीला सांगितल्या वाचून तिच्याने राहवत नाही, अहो महाराज, त्याप्रमाणे मी तुम्हास माझे मागील अपराध क्षमा करण्याबद्दल विनंती केली व माझा आणखी एक सांगावयाचा काही हेतू आहे. पूर्वी कधी न पाहिलेले हे तुझे विश्वरूप पाहून मी हर्ष पावलो आहे आणि भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून देवा, मला तेच पूर्वीचे रूप दाखव. हे देवादिदेवा, हे जगन्निवासा, माझ्यावर अनुग्रह कर. तरी मी विश्वरूप दर्शनाचा हट्ट घेतला. हा जो देवापाशी मी लढीवाळपणा केला तो माझा लढीवाळपणाचा हट्ट आपण जे प्रेमळ भक्तांचे मायबाप त्या तुम्ही पुरवला. कल्पवृक्षांची झाडे अंगणामध्येच कौतुकाने लावून द्यावीत अथवा कामधेनूचे वासरू खेळावयास आणून द्यावे. मी नक्षत्रांच्या फाशांनी डाव खेळावा, मला चेंडू म्हणून खेळावयास चंद्र द्यावा, हा माझा हट्ट माझ्या आई तू सिद्धीस नेलास. ज्या अमृताच्या थेंबाकरता कष्ट पडतात त्या अमृताचा पाऊस आपण 4 महिने पाडलात व सर्वच पृथ्वी पेरणीस लायक करून ती मध्ये पांभरीच्या प्रत्येक तासात फणाच्या रेषात चिंतामणी नावाची रत्ने पेरलीत. महाराज, याप्रमाणे मला आपण कृतकृत्य केलेत. तुम्ही माझे पुष्कळ लाड पुरवलेत व जे शंकर व ब्रह्मदेव यांनी कानांनी देखील ऐकले नाही ते तुम्ही मला प्रत्यक्ष दाखवलेत. मग ते त्यांना प्रत्यक्ष पाहावयाची गोष्ट आहे आहे काय, कशाला पाहिजे? ज्याचे उपनिषदांना दर्शन झाले नाही अशी आपल्या जीवातील गुह्य गोष्ट तुम्ही माझ्याकरता उघड केलीत. महाराज, कल्पाच्या आरंभापासून तो आजची घटका धरून एवढ्या काळात माझे जितके जन्म होऊन गेले त्या सर्व जन्मांचा झाडा घेऊन पाहत आहे, पण ही सर्व गोष्ट विश्वरूपाचे दर्शन ऐकलेली किंवा पाहिलेली आढळतच नाही. बुद्धीची जाणण्याची शक्ती कधी याच्या विश्वरूपाच्या अंगणात सुद्धा येत नाही व अंतःकरणाला ही कल्पनासुद्धा करता येत नाही. अशा स्थितीत डोळ्यांना पाहावयास मिळावे ही गोष्ट कशाला बोलावयास पाहिजे? फार काय सांगावे, हे पूर्वी कोणीही पाहिले नाही अथवा ऐकले नाही. ते हे आपले विश्वरूप तुम्ही माझ्या डोळ्यांना प्रत्यक्ष दाखवलेत, त्यामुळे देवा माझे मन आनंदित झाले. परंतु आता अशी जीवामध्ये इच्छा आहे की तुझ्याशी गोष्टी कराव्यात व तुझे सान्निध्य भोगावे व तू मजकडून आलिंगिला जावास. या सर्व गोष्टी विश्वरूपाबरोबर करू म्हटले तर अनंत मुखांपैकी कोणत्या एका मुखाबरोबर बोलावे आणि तुझ्या विश्वरूपी शरीराला मर्यादा नसल्यामुळे कोणाला आलिंगन द्यावे? एवढ्याकरता वाऱ्याबरोबर पळणे जुळणार नाही व आकाशाला आलिंगन देणे घडणार नाही व समुद्रामध्ये जलक्रीडा कशी खेळावी? याकरता हे श्रीकृष्णा, माझ्या मनात या विश्वरूपाविषयी भय उत्पन्न झाले आहे आणि म्हणूनच एवढा हट्ट पुरवावा की आपण प्रगट केलेले विश्वरूप आता पुरे झाले, ते परत आवरून घ्यावे. स्थावर जंगमात्मक जग मजेने हिंडून पहावे व त्या हिंडण्यात बऱ्याचशा हालापेष्ट्या भोगल्यावर घरी सुखाने विश्रांती घेत राहावे. त्याप्रमाणे तुझे अफाट विश्वरूप पाहिल्यावर तुझे श्यामसुंदर चतुर्भुज रूप हे आम्हास विश्रांतीची जागा आहे. आम्ही योगमात्राचा अभ्यास करावा व त्या योगे याच अनुभवाला तुझे श्यामसुंदर चतुर्भुज रूप ही जीवास विश्रांतीची जागा आहे अशा अनुभवाला यावे. आम्ही शास्त्रांचा अभ्यास करावा, परंतु त्या शास्त्रांचा सिद्धांत हाच चतुर्भुज रूप हीच विश्रांतीची जागा आहे. आम्ही सर्व यज्ञ करावे, परंतु त्याचे फळ हेच मिळावे. आमच्या तीर्थयात्रा याच करता असोत. आणखी जे जे काही दानपुण्य आम्ही करू त्याच्या फळाच्या ठिकाणी तुझे चतुर्भुज रूप हेच फळ होय. याप्रमाणे तेथीची त्या चतुर्भुज रूपाची आवड आहे म्हणून तेच पाहण्याकरता लगबग आहे. ती अडचण तळमळ आपण दूर करावी. हे अंतःकरणातील सर्व गोष्टी जाणणाऱ्या देवा, सर्व विश्व वसवणाऱ्या देवा व भजले जाणारे जे देव त्या देवांच्या देवा श्रीकृष्णा, मला प्रसन्न हो.
किरीट धारण करणारा, गदा धारण करणारा, हातामध्ये चक्र असणारा, अशाच तुला पाहण्याची माझी इच्छा आहे. हे सहस्रबाहो, हे विश्वरूपधारीन, तू पुन्हा तेच चतुर्भुज स्वरूप धारण कर. त्या चतुर्भुज श्यामसुंदर रूपाचा नीलवर्ण कसा निळ्या कमळाला रंगवणारा, आकाशासही निळा रंग देणारा व इंद्रनील नावाच्या रत्नाला निळ्या रंगाची शुद्धता दाखवणारा आहे. ज्याप्रमाणे पाचूच्या रत्नास सुगंध प्राप्त व्हावा अथवा आनंदास हात फुटावेत, त्याप्रमाणे भगवंताचे शरीर शोभत होते. ज्याच्या गुडघ्यांचा आश्रय केल्यामुळे, ज्याचा मुलगा होऊन मांडीवर खेळल्यामुळे मदनास सौंदर्य प्राप्त झाले. प्रभूंनी मुकुटाला मस्तकावर ठेवल्याबरोबर त्या मुकुटाला भगवंताचे मस्तक मुकुट झाले. म्हणजे भगवंताच्या मस्तकाने मुकुटाला शोभा आणली व ज्या भगवंताच्या शरीराने शृंगारास वस्त्रे, अलंकार इत्यादिकांना अलंकार शोभा प्राप्त झाला. आकाशमंडळात इंद्रधनुच्या वर्तुळात जसा मेघ आवरलेला असतो त्याप्रमाणे वैजयंती माळेने श्रीकृष्ण आवरले गेले. कोणती उदार गदा की जी गदा असुरांना नेहमी मोक्षपदाला देते. गोविंदा, तुमचे सुदर्शन चक्र खरोखर सौम्य तेजाने कसे शोभत आहे. फार काय सांगावे महाराज, ते आपले चतुर्भुज रूप पाहण्यास मी उत्सुक आहे. म्हणून आता आपण हे प्रचंड विश्वरूप आवरून ते चतुर्भुज रूप धारण करावे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.